सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे करार करण्याची पात्रता, Capacity of parties, section eleven, कलम अकरा नुसार. कायदेशीर कराराचे प्रमुख लक्षण म्हणजे करार करण्याची पात्रता हे आहे. त्यामुळे कोणताही करार करण्याच्या दोन पात्र व्यक्तींची आवश्यकता असते. कायदेशीर कराराचे एक प्रमुख लक्षण करार करण्याची पात्रता हे आहे. त्यामुळे कोणताही करार करण्यासाठी दोन पात्र व्यक्तींची आवश्यकता असते. करार करण्याची पात्रता कोणती आणि करार करण्यास पात्र कोण आहेत? तर करार करण्याची पात्रता किंवा करार करण्याची क्षमता कोणामध्ये आहे हे भारतीय करार कायद्यातील कलम अकरा मध्ये दिलेले आहे. त्यानुसार करार पात्र व्यक्तींची संख्या पुढील प्रमाणे आहे. जी व्यक्ती सज्ञान आहे, ज्या व्यक्तीला वैचारिक शक्ती, सुज्ञ किंवा बुद्धी व स्वस्थ चित्त आहे आणि ज्या व्यक्तीला कोणत्याही कायद्याने करार करण्यास अपात्र ठरवलेले नाही अशी व्यक्ती करार करण्यास पात्र समजले जाते. वरील व्याख्येच्या आधारे करार करण्यास पात्र व्यक्तींची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. एक, व्यक्ती सज्ञान असावी. व्यक्ती सज्ञान असावी म्हणजेच भारतीय सज्ञानाचा कायदा अठराशे पंच्याहत्तर नुसार ज्या व्यक्तीच्या वयाला अठरा वर्ष पूर्ण झालेली आहे अशा व्यक्तीला सज्ञान व्यक्ती असे म्हटले जाते. अठरा वर्षाखालील व्यक्तीला अज्ञान व्यक्ती असे म्हणतात. एखाद्या अज्ञान व्यक्तीच्या संपत्तीचे देखभाल करण्यासाठी किंवा काळजी घेण्यासाठी एखाद्या पालकाची नेमणूक करण्यात आलेली असेल किंवा एखाद्या अज्ञान व्यक्तीच्या संपत्तीची व्यवस्था ठेवण्यासाठी ती कोर्ट ऑफ वॉर्ड्स च्या ताब्यात असेल तर अज्ञान व्यक्तीच्या वयाची एकवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर ती सज्ञान समजली जाते. सज्ञान व्यक्तींनाच करार करण्यास पात्र ठरवता येते. दोन, ती व्यक्ती वैचारिक दृष्ट्या समृद्ध म्हणजेच सुज्ञ बुद्धीची किंवा स्वस्थ चित्त असावी. म्हणजे काय, तर करार करण्याची पात्रतेसाठी जशी सज्ञान व्यक्तीची आवश्यकता असते तशीच करार कायदेशीर ठरवण्यासाठी किंवा कायदेशीर ठरण्यासाठी सुज्ञ बुद्धीची व्यक्तीची गरज असते. करारातील एक पक्ष सुज्ञ बुद्धीचा असून दुसरा सुज्ञ बुद्धीचा नसेल तर करार व्यर्थ ठरतो. करार कायद्याच्या कलम बारा नुसार ज्या व्यक्तीला कराराच्या अटी समजू शकतात आणि करार केल्यामुळे आपल्या हितसंबंधावर काय परिणाम होईल याचा सारासार विचार करता येतो अशा व्यक्तीला सुज्ञ बुद्धीची व्यक्ती म्हणतात. म्हणजेच काय की ती व्यक्ती वेडी नसावी.
तीन, तिला देशातील कोणत्याही कायद्याने करार करण्यास अपात्र ठरवलेले नसावे. ज्या व्यक्तींना भारतातील कोणत्याही कायद्याने करार करण्यास प्रतिबंध केलेला नाही अशा व्यक्ती करार करण्यास पात्र ठरतात. वरील प्रकारच्या व्यक्तींनी केलेला करार कायदेशीर असतो, कारण त्या करार करण्यास पात्र ठरतात. धन्यवाद.